चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, प्रकार बदल. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, सात, एक, पाच, चार, तीन. Very good.
केलाय.
आणि हा इकडून
आणि हात असे करा, असे
हे बघ, हे बघ, दोन्ही पाय
बघा, हात असे,
असं करायचं.
हा सरळ पाठीचा कणा ताठ. हा
करा.
हसू नका, हसू नका.
सगळ्यांनी ओम बोलायचं हो.
हा, बोला.
असे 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 उभे बसा ताठ. हा पाठ तुझे. ओम एका श्वासात बघा, दुसरा श्वास घ्यायचा नाही, एका श्वासात जेवढा होईल तेवढं. ओम
करायचं.
एकदाच परत श्वास. ओ हसू नका, हसू नका. हा परत श्वास घ्या. चला सुरू.
हो.
कुठं
तुम्ही पण करा.
तुम्ही पण करा ना,
हा.
असं तीन वेळेस करा. आता काय करायचं आहे, उजव्या बाजूने घ्यायचा आणि डाव्या हाताने सोडायचा. करायचं आहे, हालू नको, पोट आतमध्ये घे, सरळ हात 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 हात.
वैशाली पोटात घे, आता पोट हल्लं पाहिजे.
हा आता बघा, आता काय करायचं, हे मुठे इथं ठेवायचे बेंबीजवळ आणि खाली वाकायचं, करायचं ते.
बेंबीजवळ.
परत एकदा.
परत एकदा.
भाकरी खाली असतील त्यांनी नको.
सर्व सर्व
जा मागे, जा मागे,
खाली खाली झोपा, डायरेक्ट खाली
खाली खाली झो खाली
झोपा झोपा झोपा, डायरेक्ट तसंच
झोपा, खाली डायरेक्ट.
झोपायचं झोपायचं.
डायरेक्ट अंगात टाकून द्यायचा.
झोपा झोपा, अंग टाकून द्यायचं.
हात असे ठेवा, खाली झोपा.
तो बघा त्याने केला.
असा पोटच खाली लागलं पाहिजे आणि रशी होडी झाली पाहिजे.
पोट हे पोट खाली लागला पाहिजे फक्त. पाय ताट करायचं तिकडं, पाय तिकडं.
इकडे ये ना, इकडे इकडे, दूर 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 सरका, लागत असतील तर. इकडं वा, इकडं सरका सरका सरका, पडू नका.
ऍडजस्टमेंट करा हे याच्यावर.
एकाला करता येत नाही, सगळे कमजोर आहेत हात. हा आता काय करायचं? ए ए आता काय करायचंय? कमरेचा भाग खाली, डोक्याचा भाग वरती. हा हा सगळ्यांना करता येईल. करा असं असा असा. हा आता फोटो घ्यायचा.
असा.
हात सरळ राहू द्या. हा आता परत वरती पाय घ्या, कमरेचा भाग वरती, डोकं खाली. हा छाती खाली घ्या.
हे गुडे गुडघे नाही टेकवायचे, गुडघे नाही टेकवायचे.
लगेच पडतात. गुडघे टेकवायचे.
गुडघे कसा टेकवतो वैशाली? काय एवढं ढिले इकडे नीट बघा. एक,
थांबा, नंतर तुम्ही करायचं.
दोन, तीन, चार, पाच, छे,
असं करा, खाली करायचं, तुम्ही लगेच खाली पडताय.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओ.